वैराग मोहोळ रस्ता हा राष्ट्रीय राज्य महामार्ग असून सुमारे 6 ते 7 महिन्यापासून ह्या रस्त्याचं काम सुरू होतं. आपण बघू शकता, ही खडी टाकून मुरुम टाकलेला आहे, परंतु खडी सुद्धा निघून गेली आणि मुरुम सुद्धा निघून गेला. म्हणजे ठेकेदाराचा दुर्लक्षितपणा आणि अधिकाऱ्याचा हलगर्जीपणा अशी ह्या रस्त्याची सुद्धा अवस्था झालेली दिसून येत आहे. आपल्यापाशी काही स्थानिक व्यापारी आहेत, त्यांची आपण मुलाखत घेत आहोत. काय म्हणणं तुमचं या रस्त्याविषयी?
गेले एक वर्ष झाला हा रस्ता खणून ठेवलेला आहे. लय त्रास होता जाता येता. लहान मुलं वगैरे जात असताना शाळेत, शाळा आहे इथं, शाळा पुढे, शाळेत जात असताना मुलालाही दगड उडून लागत आहेत लहान. आणि गाडीवर टू व्हीलर डबल जायची तर काय सोय राहिलीच नाही. दोन चारदा मी सध्या पडलेलो आहे गाडीवर, पण ते दगड वर आलेले आहेत. जायला भरपूर त्रास होत आहे. तरी हा रोड लवकरात लवकर व्हावा ही मागणी आहे आमची.
काय तक्रारी काय आहेत तुमच्या रस्त्याविषयी?
रस्त्याविषयी काय, ह्या रोडने मी कंटिन्यू कोल्हापूर वाहतोय. कांदा कांदा माझ्याकडे पिकअप आहे. अहो, इथं पाट्याचं काम चालू आहे. ह्या रोडला एवढं बेकारी आहे की सारखं पाट होतं गाडीचं. मेंटेनन्स आहे. मी एकटाच नाही, ह्या रोडला चालणारा टू व्हीलरला सुद्धा तुम्ही विचारू शकता थांबून की रोडची कंडिशन काय आहे. आज मग बायकांना जर घेऊन जायचं म्हणजे पडायचं काम आहे ते. सगळं खडी उघडी आहे.
किती महिन्यापासून हे काम राहिलंय रस्त्याचं?
माझ्या अंदाजे बरंच दिवस झालं, माझं 6 महिने असेल, माझं 6 महिने एवढं असेल. हा, एक वर्ष. म्हणजे ह्याची बिकट परिस्थिती तर दिवाळीच्या नंतर लय झाले, उकळून पडलाय. पहिला जरा बराच होता, म्हणजे खडी करण्याची.
म्हणजे ही खडी करून झालंय तसं त्यांनी काय कामच केलेलं नाही.
खडी करून वर्ष झाला असेल मग, पण उलटून आता जवळ 6-7 महिने होत आले. दिवाळीच्या आधीपासून म्हणलं तर चालेल. पावसाळा चालू झाला का तेव्हा पण उकलाय चालू झाले.
काय मागणं काय तुमचं?
मागणं म्हणजे काय, रोड चांगला व्हावा आणि काय मागणी असेल लोकांची, काय मागणी असणार? ह्या रोडने आम्हाला कायम जायला लागते. पुण्याला जरी जायचं म्हणलं दुसरा मार्ग नाही आपल्याला, ह्याच रोडने ह्याला जायला लागते. आणि तिकडनं जायचं म्हणलं तिकडनं पण रोड तसंच आहे.
मी कुमार रामलिंग पवार, राहणार वैराग. माझ्या ह्या रोडला 2-3 गावापासून 1.5 किलोमीटर घर आहे. हे रस्ता उकरला आहे. चालू रस्ता असताना चांगला रस्ता उकरून त्यावर खडी टाकली. खडीवरनं पुन्हा मुरुम टाकला आणि मुरुम बी वाहून गेला आणि खडी बी वाहून गेली पावसानं. ह्या रस्त्यावरनं आमचं जनावर काय बैलगाडी नेता येत नाही आणि पुढून पुढून वाहनाला वाहनाला बी वाहन चालत जात नाही. ती सरळ आमची बैलगाडी येत असताना अंगावर येते ती. तर ह्या रस्त्याची लवकरात लवकर याला करावी.
कोणता रस्ता आहे हा?
ही मोहोळ वैराग रस्ता. तर ह्या रोडवर एक शाळा आहे इथं, शारदादेवी हायस्कूल वैराग. तर ह्या रोडवरनं लहान लहान लेकरं शाळेतनं घरापासून शाळेपासून येतो अनेक वाहनं येते ती. लेकरांना रस्त्यावरून चालता येत नाही, वाहनवाला बी वाहन चालवता येत नाही. का तर रस्त्यावरून वाहन चालत असताना खड्डा येतं, दगडा येते मोठी मोठी. त्याच्यामुळं रस्ता ती दगडं हुकेत असताना खड्डं दगडं लेकरा असण्याची एखादं जर लेकराचं काय झालं केलं तर ह्याचा जबाबदार कोण आहे?
तुमची काय मागणी आहे मग बार्शी सार्वजनिक बांधकाम विभागाला?
रस्ता लवकरात लवकर करणे शासनानं, हीच विनंती आमच्या शासनाला.
मी व्यंकटेश शेषराव बेळंबे, टेलर धंदा आहे माझा. मोहोळ सोडून एक अर्धा किलोमीटर माझं दुकान आहे. दुकानात नुसता धुरळा, ह्या रोडमुळं इतका धुरळा, लोक पडतात बी. सगळ्या दुकानात धुरळा, कपडे बिपडे सगळे घाण होते. तर लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करा.
बोला.
हा रस्ता लवकरात लवकर नीटनेटका करावा, नाहीतर आम्ही ह्या विषयावर आंदोलन छेडण्यात येईल. बरोबर आहे.
वैराग मोहोळ रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेबाबत तुमचं काय मत आहे?
माझं काय मत आहे, रस्ता लवकर होणे एवढं महत्त्वाचं आहे.
कुठल्या गावचे आहेत तुम्ही?
सासुरे.
इकडं कुठं चाललात?
शेतात चाललो.
दैठणेगड शेत आहे का? कधीपासून हे काम राहिलं आहे रस्त्याचं?
जवळजवळ एक 7-8 महिने झाले असतील.
ठीक आहे. काय मागणी आहे तुमची बांधकाम खात्याकडे?
लवकरात लवकर रस्ता होणे आणि हे गाडी यायला जायला त्रास व्हायला, सगळ्या शरीराचे झीज व्हायला लागले.
वाहनाची खराब व्हायला.
वाहनाचं तर महत्वाचं, पंक्चर सारखंच व्हायला. सिंगल झालं यायला येणं, सिंगल डबल तर अजिबात झाले नाही.
खडी असल्यामुळे, खड्डा असल्यामुळे वाहन चालू.